जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा विडी घरकुल ब येथे अंगणवाडी वर्गखोलीचे भव्य उद्घाटन. कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. विडी घरकुल परिसरात शासनाच्या अंगणवाडी नसल्याने आणि बहुसंख्य मजूर वर्ग वास्तव्यास असल्याने पालकांना खाजगी अंगणवाडीत मुलांना पाठवणे शक्य नव्हते. अशा परिस्थितीत गोरगरीब चिमुकल्या मुलांना शिक्षणाची सोय व्हावी या हेतूने जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेतील शिक्षकांनी पुढाकार घेत स्वतःच्या खर्चातून शिक्षक नेमून, लोक वर्गणी जमा करून आणि विशेष शिक्षिका अथार मॅडम यांच्या अथक प्रयत्नातून नूतन वर्गखोली उभारली. या वर्गखोलीचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 माननीय श्री प्रसाद मंगला यशवंतराव मिरकले साहेब, बालविकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर व माजी शिक्षण अधिकारी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्रीमती जयश्री सुतार मॅडम, गटशिक्षण अधिकारी, सोलापूर ह्या होत्या. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती दौलतबी शेख, विस्तार अधिकारी, श्री गुरुबाळा सनके, विस्तार अधिकारी, श्री फिरोज मनेरी, विस्तार अधिकारी, टेंभुर्णी बीड तालुका म्हाडा, श्री विजय गोंगाणे, केंद्रप्रमुख कुंभारी, श्री हसन शेख, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती व श्री रशीद शेख सर, सामाजिक कार्यकर्ते व अ उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शहनाज करजगीकर मॅडम व क उर्दू शाळेचे मुख्याध्यापिका अफरोज शेख मॅडम व मराठी शाळेचे अप्पा बिराजदार सर, क उर्दू शाळेचे शिक्षक तथा उर्दू शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री मसूद सिद्दगी सर, कुंभारी शाळेच्या मुख्याध्यापिका नूर जहा शेख मॅडम, दक्षिण सोलापूर जुनी पेन्शन हक्क संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री दीपक वडवेराव सर उपस्थित होते.
विद्यार्थी तसेच पालक उपस्थित, शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष, आज तुम्ही जे लोकसहभागातून तुमच्या प्रयत्नातून इथं एक बालवाटिका, बालवाडी तयार केलेली आहे. खरं तर ही बालवाडी पहिल्यापासून आहे, पण मुलांना बसण्यासाठी जागा नव्हती, म्हणून तुम्ही स्वतंत्रपणे इथं तयार केलेली आहे. त्यासाठी पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते की तुम्ही सर्वांनी सहकार्य करून मुलांसाठी स्वतंत्र ही बालवाडी तयार केलेली आहे. खरं तर ही जागा छोटीशी आहे, तेवढ्या छोट्याशा जागेमध्ये सुद्धा सर आमचे इथले शिक्षक खूप प्रयत्नशील आहेत आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये सुद्धा ह्या शाळेचा दुसरा क्रमांक आलेला होता. स्वतःच्या पैशातून त्यांनी खूप म्हणजे शाळेसाठी स्वखर्चातून शाळेसाठी खूप त्यांनी म्हणजे रंगरंगोटी करणं, भौतिक सुविधा खूप त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर असे सर्व शिक्षकांचे मी अभिनंदन करते. आणि इथं जी बालवाडी आता आपण सरांना अडचणी सांगितलेल्या आहेत की ब भागामध्ये अंगणवाडी नाही, ब मुलेची मराठी माध्यमाची शाळा आहे, ब मुली आहे आणि ही ब उर्दू शाळा आहे. दोन मराठीच्या मुले मुली आहेत.
नाही, कुठल्या ह्याच्यामध्ये नाही मॅम. ब क अ ब क कुठेही नाही अंगणवाडी.
हा, मग ह्यासाठी जर आपण प्रयत्न केला तर आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांचा पट सुद्धा ह्या अंगणवाडीमुळे वाढू शकतो. आणि ह्या भागामध्ये खाजगी शाळा खूप आहेत आणि शहरापासून जवळ असल्यामुळं शहरातल्या ज्या खाजगी शाळा आहेत त्यांच्या बसेस सुद्धा इथं येतात आणि त्यामुळं शिक्षकांना पटासाठी खूप म्हणजे प्रयत्न करावे लागतात. जर इथं अंगणवाड्या जर आपल्या तयार झाल्या तर नक्कीच आपल्याला तो अंगणवाडीचा पट इथं मिळू शकतो. आणि लोकसहभागातून तुम्ही खूप चांगल्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देत आहात. गुणवत्तेच्या बाबतीत पण सदर शाळा खूप चांगली आहे आणि यापुढेही तुम्ही असंच वेगवेगळे प्रयत्न करत राहा. शाळा व्यवस्थापन समितीचे सर्वांचे इथं सहकार्य आहे, अध्यक्षांचं वगैरे, तर तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करते आणि तुम्हाला शुभेच्छा देते की हीच मुलं आपली पहिलीला इथं टिकावीत यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य आपल्याकडे आहे, निपुण महाराष्ट्राच्या किटमध्ये आहे, भाषा पेटी, गणित पेटी आहे. ह्या सर्व साहित्यांच्या माध्यमातून तुम्ही आत्ता अंगणवाडीला जे यायला पाहिजे निपुण महाराष्ट्र ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. बालवाडीपासून हे आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याकडं जोडले गेलेले आहे. तर त्यानुसार त्यांचा अभ्यास कसा आहे काय आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर त्यानुसार मुलांना खूप चांगल्या पद्धतीनं अध्ययन अध्यापन करा की ती मुलं आपल्या पुढं पहिलीला सुद्धा आपल्या शाळांमध्येच येतील. तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद.